टोलची मुदत संपली असताना टोल वसुली चालू असल्याच्या निषेधार्थ जागर गोंधळ आंदोलन करण्यात आले. गेले 4-5 वर्षांपासून टोल विरोधात आवाज उठवून देखील त्याकडे विशेष लक्ष न दिल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते सुरेश पानचुगे हे जागर गोंधळ आंदोलन करत उपोषणास बसले आहेत. 5 वर्षांपासून पाठपुरावा करून देखील कारवाई होत नाही म्हणून उपोषण करावं लागल्याचं सुरेश पानचुगे यांनी सांगितलं.
जून 2013 रोजी मुदत संपल्यानंतर शासनाने ताबडतोब हा रस्ता उद्योजकाकडून स्वतःच्या ताब्यात घेणं आवश्यक होतं. या रस्त्याची पार्श्वभूमी अशी आहे की हा 75 कोटीचा प्रकल्प केवळ पैसे मिळवण्याच्या हेतूने तो 105 कोटीवर फुगून दाखवला गेला. रांजणगावचा टोल नाका की एक नाका होता, तो बोगस टोल उभारून त्या ठिकाणी 5 वर्षे लूट केली गेली. तरी सुद्धा मुदत संपून जर शासन त्याला पाठीशी घालत असेल, ही मुदतवाढ मिळाल्यानंतर 90 कोटी रुपये त्याला अजून जादा गेले. परंतु जी जनतेची पिळवणूक होती त्याचा निर्णय ताबडतोब शासनाने घ्यावा या हेतूने जागरण गोंधळ शांततेने जे चाललं होतं, शासनाला जागा करण्याचा आमचा हेतू होता, तरीही अधिकारी शासन झोपलेलंच आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे.